नमस्कार मंडळी, आज मी जाणार आहे मुंबईला आणि मुंबईला जाण्यासाठी अ, अलिबागवरून बसेस पण आहेत. अ, त्याच्यामुळे काय होतं की बसेसने गेल्यावर खूप वेळ जातो आणि कंटाळा पण येतो आणि यायला उशीर होतो. तर आज मी जाणार आहे अ, रेवसवरून करंजा आणि मोरामार्गे भाऊचा धक्का. मला थोडं काम आहे मुंबईला, त्याच्यासाठी बोललं हा एक मार्गाने मी बरेच वेळा गेलो आहे, तर आज तिथून जाऊया. तसं रेवसला जायला अलिबागवरून अ, रिक्षा आहेत, अ, विक्रम आहेत आणि बसेस पण आहेत, रेवस अलिबाग अ, बसेस. तर कोणीकडे फिरायला वगैरे जातात त्यांना पण बाय रोड वगैरे जायला अ, म्हणजे वडखळ मार्गे ते खूप लांब पडतं. तर त्यांना जायचं असेल त्याच्यासाठी हा चांगला रूट आहे की आपण मुंबईला डायरेक्ट दक्ष दक्षिण मुंबईमध्ये डायरेक्ट जाऊ शकतो भाऊजी धक्क्याला. तर चला निघूया तर रेवसला. मंडळी, आता उतरलो आहे रेवसला. आता दोन्ही साईडला बघा पार्किंग चालू आहे. मी पण गाडी तर माझी पार्किंग केली आहे, कारण व्यवस्थित पार्किंग करायला लागते, कारण बऱ्याच लोकांच्या गाड्या वगैरे येतात. आणि बाजूला इकडे बघा असं आता भरती नाही आहे पण भरपूर पाणी भरलं आहे आतमध्ये. आणि पुढे ही शेड दिसते, सर्व हिरवगार झालं आहे पावसाळ्यामध्ये. आता याची तर बघा राईट साईडला बघा आता नवीन ब्रिज चालू होतो आहे, थोडंसं बांधकाम चालू आहे, आता कधी होईल काय. चला माझी बोट आली आहे रेवसची आणि माझा तिरंगा दिसतो इथे आणि बाजूला या साईडला भगवा पण आहे. चला गर्दी दिसत नाही पण बोटीमध्ये जाऊन बसूया, कधी सुरू होईल तेव्हा जाऊया. आठचा टायमिंग आहे, पावणे आठचा, आणि जवळजवळ आता निघायचं आहे आता आपल्या इकडून. चला बोटीत बसूया. आता मी उतरलो आहे करंजाला. आता बघतो मी, मला डायरेक्ट रिक्षा मिळाली तर पैसे जास्त लागते, दीडशे रुपये, नाहीतर वीस रुपये शेअरने शेअरिंग करून मला जायला लागेल. चला उरणलाच जातो मी. मी आता पोचलो आहे उरण डेपोच्या बाहेर चौकामध्ये, जिथे रिक्षा मिळतात. पनवेल आपल्या उरणला जायला पण भेटतात रिक्षा तिथून, आपल्या इथे जे एन पी टी बंदरात पण जायला भेटतात आणि मोराला जायला पण इथे रिक्षावाले शेअरिंगवाले उभे आहेत. मी त्यांची वाट बघतो इथे आणि मी त्यांना विचारलं जाऊया काय, तर ते बोलले फेशियलने तुम्हाला टाईम लागेल, तर शेअरिंगने जाऊया.
तिकडे थांबणार आहे लाईनीमध्ये, ते लोक लगेच भांडायला चालू करतात.
हां,
आता इथून ते लोक पाच सीटा घेऊन जातात.
मुंबईला चाललं आताच गेली.
होय, आताच गेले ना, थोडं थांबायला लागेल.
काय आता एकला थांबायचं, मग नऊ वाजता होता.
हो. हम्म.
तिकीट काढलं?
हा नाही,
तिकीट काढलं काय? मग कुलाबा जाणार आहात?
हां, हो, धक्क्यावरती
का तिकीटचे का असतात कुलाबा झाले हो? नाही पण कसा भाऊचा का का कुलाबा?
भाऊ. मोरा जेटीवरती मी थांबलो इथे माझी बोटची वाट बघत. तर तिथे काका बघा जाळी वगैरे सर्व रिपेरिंग करतायत आणि ह्या बा दोन्ही बाजूला पण सर्व जाळी पडलेली आहेत बघा आणि खूप छान. तर मंडळी, मी आता पोचलो आहे मोरा बंदरामध्ये. मोरामध्ये तुम्हाला दाखवले की माती सर्व लगबग चालू आहे समुद्रात बोटी ढकलण्याची, कारण आता नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळ सोडला समुद्रात की सर्व बोटी मच्छी पकडायला सुरुवात. आता मी तिकीट घेतले आहे भाऊच्या धक्क्याला जायची. आता नऊ वाजता माझी बोट आहे, तोपर्यंत मला टाईमपास करायचा आहे काहीतरी. तर मी धक्क्याला पोचतो इकडे. चला, फायनली आपली भाऊच्या धक्क्याला जाणारी बोट आलेली आहे. आता लागते बोट आणि लेफ्ट साईडला रिवर्समध्ये जाते ती कुलाब्याला जाण्याची बोट आहे आणि ही भाऊच्या धक्क्याला. चला बघूया बोट लागले का, आपण बसून घेऊया. खूपच. चला मंडळी, फायनली मी पोचलो आहे भाऊचा धक्का आणि मी बाहेर आलो आहे. मुंबईमध्ये एंट्री झालेली आहे आता माझी. माझ्या लेफ्ट साईडला रोरोची पण हे आहे, तिथे रोरो पण असते, जाऊ शकतो आपण, पण त्याची बुकिंग अगोदर करायला लागते. चला रिक्षा किंवा बस पकडूया आणि आपलं मार्गस्थ होऊया. मंडळी, आत्ताच मुंबईवरून जाऊन आलो आहे मी भाऊच्या धक्क्यावरून रिटर्न. थोडं काम होतं तिकडे आणि मा इकडून रेवस टू करंजापर्यंत तीस रुपये तिकीट आहे आणि करंजापासून जर प्रायव्हेट रिक्षा केली भाऊ इथे मोरापर्यंत तर दीडशे रुपये घेतात आणि आपण असेच गेलो इथे उरणपर्यंत वीस रुपये घेतात शेअरिंग आणि उरणपासून मोरापर्यंत वीस रुपये शेअरिंग घेतात आणि तिथून भाऊच्या धक्क्यापर्यंत बोटचे एकशे पाच रुपये घेतात. आणि उरणवरून आपण रिक्षाने गेलो ना तिथं वीस पंचवीस मिनटं तरी लागतात, पंचवीस तीस मिनटं ट्रॉफिक नसेल तर. आणि बोटला मोरापासून भाऊजी धक्क्यापर्यंत कमीत कमी पन्नास पंचावन्न मिनटं लागतात, म्हणजे एक तास पकडून चालूया आपण. आणि कोणाला इकडे जायचं झालं आणि रिटर्न यायचं झालं तर शेवटची बोट भाऊच्या धक्क्यावरून येताना पाच वाजताची आहे आणि क करंजावरून रेवसला यायला साडेसहाची आहे. म्हणजे भाऊचा धक्का तर रेवसपर्यंत तुम्हाला दीड तासात पोचायचं आहे तिथे. आणि संध्याकाळी जर ट्रॉफिक नसेल तर तुम्हाला ती तुमची करंजाची बोट सुटू शकते. जे कोणाला माहीत असेल ते फटाफट रिक्षा पकडून येतात तिथे. तर कमी गेला तर शेवटची बोट कधी पकडू नका.
आणि मी बघितलं, मी तीन तीन वर्षापूर्वी गेलो होतो तेव्हा उरणमध्ये ट्रॉफिक नव्हतं. आता आपली लोकल लोकं कमी दिसतात आणि सगळे परप्रांतीय आहेत तिथे. भरमार आहे नुसती परप्रांतीचे. जागा न चालायला रिक्षानं मी रिक्षामध्ये अटकलो होतो, पण मला मिळाली बोट. आणि जर बोट तशी मिळाली नाही लास्टला, तिथं बोटला असतात. बोटला म्हणजे जे मच्छीमार असतात त्यांची छोटी बोट असते, त्याच्यातून ते आपल्याला सोडतात, पण थोडे पैसे जास्त घेतात, पण सोडतात लास्टपर्यंत, असं नऊ दहा वाजेपर्यंत. तिथले लोकल लोकं असतात, त्यांना विचारायचं जर छोटी बोट कधी येणार बोटला म्हणून, ते लगेच सांगतात आपल्याला की येणार, तुम्ही थांबा म्हणून. तर असा माझा प्रवास चांगला झाला. तुमचा अनुभव सांगा की ज्या ह्या रूटवरून कोण गेलं असेल, रेव अलिबाग मार्गे मोरा भाऊचा धक्का, तर तुमचा काय अनुभव असेल, चांगला असेल वाईट असेल, नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा मला. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.